तर बघा विद्यार्थी मित्र की या लेक्चरमध्ये आपण विद्यार्थी मित्र शालेय स्तरावर जी NMMS ची परीक्षा शासनाअंतर्गत घेतली जाते विद्यार्थ्यांसाठी, तर विद्यार्थी मित्र ह्या परीक्षेचा उद्देश काय आहे? तर विद्यार्थी मित्र NMMS म्हणजे काय बघा की राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना राबवण्याच्या माध्यमातून किंवा जो काही आर्थिकदृष्ट्या मागास समाज आहे किंवा त्याला आपण काय म्हणतो, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना म्हणजे काय की ज्या पालकांचं आई आणि वडील या दोघांचं मिळून उत्पन्न किती पाहिजे, तर 3.5 लाख रुपये पाहिजे. 3.5 लाखाच्या आतमध्ये असेल किंवा बघा म्हणजे काय की आई आणि वडील यांचं मिळून 3.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर ते विद्यार्थी ही परीक्षा देण्यास पात्र होतात, म्हणजे त्याचा फॉर्म तुम्ही भरू शकता. तर विद्यार्थी मित्र बघा की राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना, त्या परीक्षेचं नाव आहे NMMS. बघा त्यामध्ये पेपर किती असतात, तर त्यामध्ये जनरली किती पेपर्स असतात, 2 पेपर असतात. पहिला पेपर आहे, त्या पहिल्या पेपरचं नाव आहे बौद्धिक क्षमता चाचणी. पहिल्या पेपरचं नाव काय आहे, बौद्धिक क्षमता चाचणी, म्हणजे त्याला आपण मॅट असं म्हणतो. मॅट म्हणजे काय, मेंटल ॲबिलिटी टेस्ट. आता बघा की कार्यकारण भाव व विश्लेषण संकलन यावर आधारित. आता बघा पेपर 1चं नाव काय आहे, तर पेपर 1चं नाव आहे बौद्धिक क्षमता चाचणी, ज्यालाच की आपण मॅट असं म्हणतो. मॅट म्हणजे काय, मेंटल ॲबिलिटी टेस्ट. त्याच्यानंतर पेपर 1 मध्ये किती प्रश्न येतात बघा, तर पेपर 1 मध्ये किती प्रश्न येतात, प्रश्न संख्या आणि गुण. बघा पेपर 1 मध्ये 90 बहुपर्यायी प्रश्न असतात. किती असतात, 90 बहुपर्यायी प्रश्न, आणि त्याला गुण किती असतात, 90. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला किती गुण येतो, प्रत्येक प्रश्नाला 1 गुण येतो. बघा विद्यार्थी मित्र की राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना राबवण्याच्या माध्यमामधून महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत किंवा महाराष्ट्र शिक्षण विभाग जो आहे त्यांच्या अंतर्गत ही परीक्षा कंडक्ट केली जाते. त्याचं नाव आहे NMMS. त्याचं नाव काय आहे, NMMS. बघा की NMMS चा नॉर्मली इंग्लिशमध्ये फुल फॉर्म काय होतो, तर National Means cum Merit Scholarship. बघा NMMS चा काय फुल फॉर्म होतो, नॅशनल मीन्स कम, बघा National Means cum Merit Scholarship, National Means cum Merit Scholarship. विद्यार्थी मित्र बघा की ही परीक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. विद्यार्थी मित्र आई आणि वडील या दोघांचं मिळून उत्पन्न हे 3.5 लाखापेक्षा कमी असेल तर ते विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट होत असतात. विद्यार्थी मित्र आपण सुरुवातीला परीक्षेचा सिलेबस बघणार आहे, त्यानंतर त्या परीक्षेची पात्रता, त्यानंतर त्याची कागदपत्र, माध्यम, परीक्षेचे मूल्यमापन, शिष्यवृत्ती आणि ऑनलाईन तुम्ही आवेदन अर्ज किंवा आवेदनपत्र म्हणजे फॉर्म कसा भरू शकता हे सुद्धा आपण सांगणार आहोत. तर विद्यार्थी मित्र, पेपर 1 आहे. पेपर 1चं नाव आहे बौद्धिक क्षमता चाचणी, त्याला म्हटलं जातं मॅट. मॅट म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट, कार्यकारण भाव व विश्लेषण संकलन यावर आधारित. प्रश्न किती असतात? 90 बहुपर्यायी प्रश्न असतात, गुण असतात 90 आणि प्रत्येकी एक गुणासाठी काय असतो? प्रश्न असतो. बघा त्याची वेळ किती असते बघा विद्यार्थी मित्रो, पेपर 1 ची. पेपर 1 हा 10:30 वाजता चालू होतो आणि तो बघा पेपर 1 हा 10:30 वाजता चालू होतो आणि 12 वाजता संपतो. म्हणजे विद्यार्थी मित्रो 1.5 तास म्हणजे 90 मिनिटं ही पेपर 1 साठी काय केली जातात? दिली जातात. बघा पेपर 1 झालं, त्यानंतर पेपर 2 असतो. त्या पेपर 2 चं नाव आहे शालेय क्षमता चाचणी, ज्याला की आपण सॅट असं म्हणतो, म्हणजे स्कोलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट. म्हणजे बघा पहिली होती मॅट, मॅटचा अर्थ मेंटल ॲबिलिटी टेस्ट. त्या मॅटचे किती प्रश्न असतात? 90 बहुपर्यायी प्रश्न असतात. त्या प्रत्येक प्रश्नाला एक गुण असतो, म्हणजे 90 मार्क्स असतात, तर प्रत्येकी एक गुण असतो त्याला. आणि मॅट हा पेपर म्हणजे बौद्धिक क्षमता चाचणी हा 10:30 वाजता चालू होतो. बघा मॅट हा पेपर 10:30 वाजता चालू होतो आणि संपतो कधी? 12 वाजता, आणि 1.5 तास वेळ असतो, म्हणजे 90 मिनिटं वेळ असतो. त्यानंतर पेपर 2 आहे शालेय क्षमता चाचणी, ज्याला की आपण सॅट असं म्हणतो आणि सॅटचा फुल फॉर्म काय होतो? स्कोलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट. तर बघा इयत्ता 8वीच्या शालेय अभ्यासक्रमावर आधारित सामान्य विज्ञान, सामाजिक शास्त्रे, बघा म्हणजे काय की शालेय क्षमता चाचणी ज्याला की आपण सॅट म्हणतो, स्कोलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट इयत्ता 8वीच्या शालेय अभ्यासक्रमावर आधारित सामान्य विज्ञान, सामाजिक शास्त्र, त्यानंतर गणित, बौद्धिक क्षमता चाचणी इत्यादींचा काय केला जातो? समावेश केला जातो, बरोबर. त्यानंतर बघा की सॅट मध्ये बघा की मॅट मध्ये काय होतं, अंकगणित आणि बुद्धिमत्तेला महत्त्व दिलेलं आहे. परंतु विद्यार्थी मित्र, जर तुम्हाला NMMS परीक्षेमध्ये आपलं प्रावीण्य किंवा आपला रँक जर टिकवून ठेवायचा असेल तर तुम्हाला आदर म्हणजे सॅट मॅटला लिमिट आणि मॅटचे प्रश्न सोपे असतात, पण सॅट वरती फोकस करणं का गरजेचं आहे? कारण स्कोलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट आणि त्यामध्ये इयत्ता 8वीच्या शालेय अभ्यासक्रमावर आधारित सामान्य विज्ञान, सामाजिक शास्त्र, गणित आणि भौतिक क्षमता चाचणी यांचा काय केला जातो?
समावेश केला जातो. तर बघा, अनुक्रम नंबर 1 आहे, प्रश्न संख्या 1 ते 35. आता बघा, 1 ते 35 प्रश्न, त्यामध्ये विषयाचं नाव आहे सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानाचे 35 प्रश्न येतात, एकूण गुण त्याला 35 असतात. दुसरा भाग आहे 36 ते 37. बघा, 36 ते 70 हे प्रश्न इतिहास, नागरिकशास्त्र आणि भूगोल यावर येतात. म्हणजे 1 ते 35 प्रश्न हे कशावरती येतात तर सामान्य विज्ञानावर. म्हणजे पहिले 1 ते 35 प्रश्न हे सामान्य विज्ञानावरती येतात, प्रत्येक प्रश्नाला 1 गुण असतो. दुसरा घटक आहे अनुक्रम नंबर, त्यामध्ये 36 ते 70 नंबरचे प्रश्न आहेत, हे इतिहास, नागरिकशास्त्र आणि भूगोलावरती येतात आणि विषयाचं नाव काय आहे? सामाजिक शास्त्र किंवा सामाजिक किंवा समाजशास्त्र आपण ज्याला म्हणतो तो. त्यामध्ये बघा गुणांची विभागणी कशी आहे, तर 35 मार्काला येतं समाजशास्त्राचं. त्यामध्ये इतिहासाचे किती प्रश्न असतात? इतिहासाचे 15 प्रश्न प्लस नागरिकशास्त्राचे किती असतात? नागरिकशास्त्राचे 5 प्रश्न आणि प्लस भूगोलाचे किती असतात? 15, म्हणजे ते 15, म्हणजे असे टोटली किती झाले? 35. त्यानंतर 71 ते 90 प्रश्न गणिताचे असतात आणि गणिताचे फक्त 20 प्रश्न असतात. असे टोटली किती प्रश्न असतात? 90. आणि पेपर 2 जो आहे तो 1:30 वाजता चालू होतो आणि 3 वाजता संपतो. विद्यार्थी मित्र बघा, या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबतोय आणि इथून पुढच्या भागामध्ये याच्यासाठी असणारी पात्रता किंवा याच्या संबंधित जे व्हिडिओ आहेत ते आपण बनवणार आहोत. तर विद्यार्थी मित्र, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. आणि जर विद्यार्थी मित्र माझ्याकडे तुम्हाला ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर 860 52 94 363 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, यांनी तुम्ही ऑनलाईन बॅच रन करू शकता. कारण विद्यार्थी मित्र, ऑफलाईन क्लासच्या माध्यमामधून मी माझ्या स्पेसिफिक एरियातील लोकांनाच गायडन्स करू शकतो, पण जर तुम्हाला माझ्याशी कनेक्ट राहून स्पर्धा परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवायचं असेल तर तुम्हाला 860 52 94 363 या नंबरला कॉन्टॅक्ट करा. तर विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय. इथून पुढच्या भागामध्ये आपण या परीक्षेविषयी जे काही शालेय अभ्यासक्रमाचे व्हिडिओ आहेत ते अपलोड करणार आहोत. धन्यवाद.